पन्हाळा-पावनखिंड अडुसष्टवी पदभ्रमंती मोहीम रवाना. कोल्हापूर येथील हिल रायडर्स ॲडव्हेंचरस फाउंडेशनचा उपक्रम. कोल्हापूर येथील हिल रायडर्स ॲडव्हेंचरस फाउंडेशन आणि जिल्हा प्रशासन व महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पन्हाळा-पावनखिंड अडुसष्टवी पदभ्रमंती मोहीम पन्हाळगडावरून पावनखिंडकडे रवाना झाली.
सुरुवातीला पन्हाळगडावरील बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यास प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते अभिषेक करून अभिवादन करण्यात आलं. ध्येयमंत्र उच्चारून हजारोंच्या संख्येने सहभागी युवक युवतींनी पन्हाळा पावनखिंड पदभ्रमंती मोहीम महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नियंत्रक सचिन हारबड यांच्या हस्ते भगवा ध्वज दाखवून रवाना करण्यात आली. कोल्हापूर येथील हिल रायडर्स ॲडव्हेंचर फाउंडेशन गेली अडतीस वर्ष पन्हाळा पावनखिंड पदभ्रमंती मोहीम उपक्रम राबवत आहे. यंदाची ही अडुसष्टवी पदभ्रमंती मोहीम आहे. या मोहिमेत हिल रायडर्स ॲडव्हेंचर फाउंडेशन तीनशे पन्नास युवक आणि एकशे पन्नास महिलांनी सहभाग घेतला असून त्यांच्यासोबत कोल्हापूर येथील दत्त मुकबधीर पंधरा युवक सहभागी झाले आहेत. हजारोंच्या संख्येनं सहभागी युवक युवतींची पदभ्रमंती मोहीम पन्हाळगडाच्या राजदिंडी बुरुज मार्गावरून दाट धुके आणि धोधो पावसाच्या सरी झेलत झाडाझुडपातून कूच झाली. तुरकवाडी, म्हाळुंगे, मसाई पठारवरून खोतवाडी, कुंभारवाडीतून आंबेवडे येथील मुक्काम व रविवारी सकाळी पावनखिंड येथील बाजीप्रभू देशपांडे यांना अभिवादन करून सांगता होणार आहे.
आणि ही मोहीम आत्ताच्या अडतीस वर्षामध्ये पहिल्यांदा आपण एक एक ट्रेक करत होतो. आता ह्या तीन तीन मोहिमा झालेल्या आहेत. अडुसष्टावी ही मोहीम आहे. पुढची वीस तारखेची एकोणसत्तर आणि शेवटची मोहीम सत्तर, म्हणजे ह्या वर्षी आमच्या सत्तर मोहिमा पूर्ण होतात. हे करत असताना पहिली सुरुवात आपण ज्यावेळी केली की पन्हाळा पावनखिंड ज्या मार्गाने शिवाजी महाराज गेले त्या मार्गावरचा जो इतिहास आहे तो शौर्यशाली इतिहास आहे, तो आजच्या तरुण पिढीला माहिती व्हावा, त्या मार्गावरून लोकांनी जावं आणि इतिहासाला उजाळा मिळावा ह्या हेतूने आम्ही चालू केलेली मोहीम आज पहिल्या मोहिमेमध्ये पन्नास साठ वरून आता हजारो लोक आज इकडं येत आहेत. ज्यावेळी पहिली आम्ही मोहीम सुरुवात केली त्यावेळीच आम्हाला जाणवलं की खडतर आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांनी पण इथं यावं आणि इथं घडलेला आपला महाराष्ट्राचा जो इतिहास आहे, शौर्यशाली इतिहास, तो सगळ्यांना माहीत व्हावा. आणि ह्या उद्देशाने आम्ही केलेली मोहीम आज आमचं त्याचं आम्हाला फळ मिळालेलं आहे. आज इथून ट्रेकला येणाऱ्या मुलांना त्यांच्या मुलांच्या अंगी जिद्द, चिकाटी इथं निर्माण होते, साहसी निर्माण होते. तर त्याच्याबरोबरच छत्रपती महा शाहू शिवाजी महाराज, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद म्हणजे यांनी जे स्वराज्य रक्षणार्थ प्राणाची आहुती दिलेली आहे ही कशी पात्र होती, काय होती आणि आपण त्यांच्याकडून काय घेतलं पाहिजे, इतिहास जवळून त्यांचा अनुभवता आला पाहिजे, या उद्देशाने ही मोहीम आम्ही आखलेली होती. तर आता पहिल्या मोहिमेला जवळजवळ चारशे लोक आता सहभागी झालेले आहेत. आज सुरुवात कोल्हापुरात सुरुवात केलेली मोहीम आज राज्यस्तरीय मोहीम झालेली आहे. या मोहिमेमध्ये आम्हाला जिल्हा प्रशासन असू दे, प्रदूषण असू दे, किंवा नगरपालिका आहे, पन्हाळा आहे, भागातील सगळ्या ग्रामस्थ, ग्रामपंचायती आणि सगळ्याच स्तरातून आम्हाला कायमपणे मदत मिळालेली आहे. आणि इथून पुढेही मोहीम आम्ही चालू राहतील, ज्याच्यामुळं महाराजांचा इतिहास आणि आजची तरुण पिढी घडेल हा आमचा मुख्य उद्देश आहे.
शुभारंभ प्रसंगी अंकुश पाटील, कुलदीप पोवार, प्रवीण डिग्रजे, माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, प्रमोद पाटील, विनोदी कांबोज, चंदन मिरजकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.